Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण आज पातळ पोह्याचा चिवडा जास्त वेळ कुरकुरीत आणि क्रिस्पी कसा राहील आणि तो तयार कसा करायचा क्रिस्पी कुरकुरीत चिवडा ह्याचे आपण माहिती सांगत सांगत आपण आता चिवडा तयार करणार आहोत. चिवडा तयार करताना आपण बऱ्याच वेळा हिरव्या मिरच्या घालतो. हिरव्या मिरच्या घातल्यामुळे चिवडा काही दिवसांनी मऊ पडतो. त्यासाठी आपण कोणते मसाले घालणार आहोत ते आपण पाहूया. त्यासाठी आपण तेलामध्ये शेंगदाणे कुरकुरीत होऊपर्यंत तळून घेतले. आता आपण फुटाण्याची डाळ टाकली आहे. भर भरपूर कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्यामुळे चिवड्याला खूप छान टेस्ट येते. आपण या चिवड्यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम पोह्याला एकशे पन्नास ग्रॅम फुटाण्याची डाळ आणि एकशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे घातले, त्यामुळे आपली पो पोह्याचा चिवडा पौष्टिक होणार. आपण आता फुटाण्याची डाळीमध्येच सर्व मसाले घालणार आहोत. डायरेक्ट तेलामध्ये मसाले घातले तर करपण्याची शक्यता असते. आपण आता तेलामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि तीळ घालून सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पातळ पोहे क्रिस्पी जर आपल्याला पाहिजे असतील तर एक दिवस पूर्ण उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आणि त्यांना मायक्रोवेव्हमध्ये दोन मिनटासाठी भाजून घ्यायचे, म्हणजे आपला पोह्याचा चिवडा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतो. जर मायक्रोवेव्ह नसेल तर कढईमध्ये क एक दिवस उन्हात भा ठेवल्यानंतर कढईमध्ये भाजून घे आधी का कढईमध्ये भाजून घ्यायचे आणि नंतर त्याचा चिवडा बनवायचा, म्हणजे चिवडा एकदम कुरकुरीत क्रिस्पी बनतो. या स्टेजला तुम्ही तुमचा चिवडा क्रिस्पी झाला आहे का ते पाहू शकता आणि टेस्ट पण पाहू शकता, तिखट मीठ व्यवस्थित आहे का. आता घरामध्ये जर कोणाला शुगरचा प्रॉब्लेम असेल तर साखर नाही घातली तरी चालते, पण मी आता पिठी साखर घालते आहे. पिठी साखरेमुळे आपल्या चिवड्याला टेस्ट खूप चांगली येते, पण घरामध्ये कोणाला शुगरचा प्रॉब्लेम असेल तर घालू नका साखर, असा पण चिवडा खायला खूप छान लागतो. शेंगदाणे आणि फुटाणे भरपूर घातल्यामुळे आपला हा चिवडा पौष्टिक झालेला आहे. मुलांना शाळेला डब्या डब्यासाठी किंवा चार वाजताचं मधलं खाण्यासाठी आणि तसेच डाएट करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा हा चिवडा बेस्ट आहे, कारण याच्यात तेल तेलाचा तुपाचा कुठलाच आपण जास्ती वापर केलेला नाही आहे. आपला हा कुरकुरीत पातळ पोह्याचा चिवडा तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.